काय नाही काय विषय, तर थांबा जरासं.
दाखव जरा. ए, ह्याला जरा दाखव रे.
म्हणजे गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनेक अशा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन बिडीमध्ये. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनेक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा vlog आपण स्टार्ट करायला होतो की माझ्या बाजूच्या रूममधनं, आणि सगळे आता कॉलेजला चालले. मागं तुम्ही बघितलं असाल, पावडर पिवडर जरा लावून नजरा बिजरा लागतात, कोणाच्या तरी लागतात, ते तुम्ही समजून घ्या कोणाच्या तरी बोलायला मी ते. हे आपला भाऊ आणि आता सगळेजण पळून चालल्यात मुद्दाम ना, तर जाईन असा पळून मला काही फरक घंटा पडत नाही. आणि हा सगळा बाहेर पाऊस पडालाय, पावसाळा संपलाय तरी पण अजून पाऊस पडालाय. बघूया आता किती दिवस पाऊस पडतोय. आज खेळायचं होतं, आज खेळायचं पण राहून जाणार आहे. तर चला तर मग vlog continue करूया अजून पुढं.
अरे पावसात लागतो, पावसात लागतो, एवढा मोठा पाऊस आहे तर नाही.
काय छत्र्या घेऊन जावा, छत्र्या नाही भिजत जावा, भिजत जावा. हा
काय म्हणते? ए, घे, ह्याला पण दाखव जरा. ए, ह्याला जरा दाखव रे. व्हिडिओ दाखव.
हे आपला भाऊ एडिटर,
नमस्कार भाऊ, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
तू काय एवढा मोठा डॉन आहेस का मला सबस्क्राईब करा म्हणून सांगायला?
लवडा.
एवढे के बाहेर बाबा. मग रील कट करणार काय?
करू की भाऊ, तुझ्यासाठी काय पण.
घेणार काय मग माझा एकदा? फायनली मी आता आलोय नाश्ता करून आणि संध्याकाळचे वाजल्यात 6 आणि मस्तपैकी काय नाही, गाणं फाटलेली नाही, हिची गाणं फाटून गळ्यात आलं आता काका म्हणतात.
गाण फाटलेली आहे याची.
त्याचा एक विषय सांगतो त्या पोरगीबद्दल. का का आता आता पोरगीचा विषय काढला की का अरे हा बोल.
अबय युट्यूब चॅनल धोक्यात येत काय?
माझं युट्यूब चॅनल येणार नाही, तू येशील धक्क्यात. पोरगीचं नाव घेतली की घराला नाही. बोल पोरगीचं सांगू त्या कुठल्या पोरगीला मेसेज केला आणि कांगडे असताना याच्याकडे तुझं काय चालू आहे?
गप्प काय करायचं?
याचा पण एक चालू आहे विषय, याचा पण एक विषय चालू आहे.
आणि तसं त्या मुलगीचं नाव काय मला माहित नाही.
नाव माहिती आहे पण सांगू शकत नाही असा विषय.
आणि तू जर 10 जणांच्या चालू आहे ती.
आणि याचं खरं नाव आहे रितेश शिंदे, तुम्ही पाहू शकता याच्या आयकॉन लय आहे का.
आणि हे पर्जन्य सगळे सीओला मेसेज टाकत ते पूर्वाला विनाकारण.
पूर्वाला न पुरीला, पूर्वाला कुठे?
अरे तेच झालं रे आमच्या घरी तसं म्हणतात.
पूर्वाला, पूर्वाला आमच्या इथं पूर्वा नाव असते.
ते बी भारी असं आहे का? मग त्या मुलीला मॅच टाकते सीओच्या विनाकारण, नंबर शोधणार ग्रुपवर, नंबर घेणार, टाकणार मेसेज टाकायचं.
होय की नाही?
टाकू जरा.
तोंड बघतो, तोंड दाखवतो. तर मित्रांनो आपला
हे दाखव दाखव. विद्यार्थी मित्रांनो,
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या HOD एक खटका बसलेला जास्त जोरात.
विद्यार्थी मित्रांनो, अहो काही प्रज्वल नरोटे पन्हाळा या गावातून आलेला आहे.
लाव की लाव लाव, ताकद लाव, ताकद लाव, ताकद लाव, ताकद लाव. एकटंच कट म्हणाले एका तावरा एका.
हो का काही मुलगा आहे शिवाजी, त्याला मुलींना मेसेज करतो, नंबर ग्रुपवर ठेवून काय तुम्ही बोलायचे म्हणतो.
एका हातात होतो रे.
मी एका हाताला लावली ताकद, फक्त एका हाताने, एका हातात कॅमेरा होता.
या नव्हतो.
मी नव्हतो,
हे नव्हता.
मी नव्हतो, मी काय माझं छोटा किल्लीवर होतो.
माझ्या हातात फोन होता रे.
तर आपला यो नरुटी, याला कंसात मेस्सी म्हणतात, मेस्सी फॅन मेस्सी. आता सांग, आज काय केलं सांग.
आज कुणा मॅच टाकला नाही? अरे मग कुणा टाकला मॅच?
तर ए नाव नाही याचा विषय सांगतो.
मला माहिती आहे.
मगाशी रूम मध्ये बसलो काय, रूम मध्ये बसलो बाहेर ओजडणे. मगाशी रूम मध्ये बसला आहे काय, याला त्यांना प्रश्न काय विचारला असेल, क्रिकेटरचं नाव सांग.
त्याची मेहनत आहे.
हे नाव काय सांगितलं असेल? कपिल देव.
बरोबर आहे, कपिल देवच की.
कपिल देव नाही ना, वेगळं नाव आहे सांगितलं.
कोणा
कपिल देवच आहे.
नाही नाही, नाव वेगळं सांगितलं. क्रिकेटरचं नाव सांगा आणि दुसरं नाव सांगितलं त्याला.
क्रिकेटर कपिल देव नाही.
हा होता आजीबा होता की नाही का?
मग झालं की.
कपिल देव सांगितलं असं.
अरे आताच्या क्रिकेटला टीमाचं नाव सांगा.
आत्ताच्या तसं काय सांगायला होतं मला कुठला चालतो.
कॅमेरा धर, कॅमेरा धर, कॅमेरा धर.
नाही, गप गप गप.
तर हिच्या इथं कॅमेरा धर. आता ये, आता ये.
काय कसं होतं तरी.
हे म्हणजे म्हणजे काय रे? म्हणजे काय? कॅमेरा समोर माझा
पाय का चालत नाही.
बॉल माझा कसं ना, हे बघ, हे नक्की मारेन माझ्या समोर काय आता धरून आता फेकीन.
माझं स्लीपर आहे. हा.
हो, आणि अंगावर, आणि अंगावर, आणि अंगावर. हे बघ, हे बघ, सिरियस सिरियस. माझी पण माझी पण हाय. ए काय म्हणा बापू, अंगावर अंगावर आलं.
अरे
चल तिकडे.
अरे
पोवालाच काय, पोवालाच काय. या बारावी मला ये. तिकडे कुठे येतात?
काय तुलाच पाहिजे मित्र या चप्पल याला या. हे बघ, हे बघ, चप्पल घेऊन ये, चप्पल घेऊन ये लवकर. तिथं मम्मीच्या साईड तिथं चप्पल पाहिजे. इकडे बघ, बघ बघ. आणि कोची कोची
टाकले.
टाकलेस काय?
टाकले.
मोबाईल, मोबाईल, चप्पल चप्पल पाहिजे तुला?
कुठे आहे?
मोबाईल मला का माहित चप्पल
तुझा चप्पल नाही फेकून दिला पाहिजे, माझं नाव बदल बघतो. तू चल वर रूमला चल. काढत नाही चप्पल.
नाही काढत, नाही का? अरे धर जरा कॅमेरा धर जरा.
कसं काय तुला काय मजा कळतंय बे?
जा इकडे सांगतो मोबाईल. चप्पल कुठे सांगते? रडक्या रडक्या मारतोस, मार मला, मारलंस मला, मारलंस तू.
मला लाग आले माकडा. तुका लय भारी लय भारी आहेस का तू?
मार नकोस, मार नकोस, मारू नकोस, मला राग येतो.
चप्पल दाखव आधी, चप्पल दाखव माकडा.
ओढू नकोस ड्रेस, चप्पल तोडलेस माझं.
कुठे चप्पल?
जाते पाहिजे तुम्ही इच्छा येत आहे.
तुझा चप्पल फेकून नाही दिला तर माझं नाव बदल. तुला केसेस म्हणलो मला, तू फक्त रूमला चल फक्त तुझ्या.
मोबाईल तोड आणि चप्पल आलं तिकडे पण काय होते.
हा थांब, आता मी बी कसं व्हिडिओ करतो चप्पल टाकला माकडा. तुला मजाक वाटायला, मी बी मजाक करणार म्हणजे टाकणार म्हणजे टाकणार. तुझं तर कुठे टाकतो बघ.
हसतोच गाणी, हसतोच गाणी.
तुझा खूप मजा, मी मजाक नाही बघ, रील सिरीज टाकणार म्हणजे टाकणार. तू रूमला चल.
माझी माझी टाक ना, टाक जा.
चल हात लावून देतो तुला. तू काय कुठला भारी आहे.
ये रडून ये इकडनं जा. पैसे लावा हळू हळू.
थांब, तुझं टाकतो का?
ये भावा, काय नाही, ये भाव भाव आहे आपला.
सर मग ये बाबा एवढं तुझी गाडी भाव दाखवतो मी तुला कसं भेटतो का चप्पल बघ. मी पुढे चप्पल तो कुठं चालत तुझा अभ्यास करायचा तुमच्याकडे असं अभ्यास करायचा मग दाखवतो.
मी चप्पल टाकला. बाबा हात काढायला सांगता माहिती ना, परत मी हात टाकत नाही एकदा झाली.
अरे चल बे, तुझी गाडी नको, कुठला पाहिजे टाकू नको का, टाकू नको, टाकू नको.
बघ
हा ते कुठला भारी झाला, कुठला भारी अभ्यास तू कुठला
माहिती आहे ना एकदा बघ एकदा नाही म्हटलं की नाही बघ.
नसते. नाही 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 नाही, चल अभ्यास करायचा.
हे चल,
अभ्यास
हे तुम्ही दरवाजा उघड.
ए उघड नको रे.
हे चल, तुझा शर्ट सांगायला, तुझा शर्ट सांगायला.
डिस्टर्ब करायला गेले बघ तुला.
हे काय दिसाल? सुमित, दरवाजा उघड. हे सुमित, हे सुमित, शिव चिवड्याचा रडला. कसं तुझं चप्पल टाकतो माझ्या रूमला.
थांब, तुझा चप्पल फेकतो काय?
चल माझ्या रूम आले, उपडून घेणार माझ्या आता. हा, येणारस का आता? आता काय करणार आहेस? बोल, बोल की, बोल, बोल की, बोल, बोल की, बोल की.
काय काय
काय आता काय करणार आहेस? माझी रूमला चल, रूमला.
तुझ्या रूमला चप्पल फेकतो काय बघ रूमवर फक्त बघायचं तुझा चप्पल फेक असू दे, CCTV गाडी भारी बघ.
CCTV आहेतच. हा, CCTV आहेत की रे.
असू दे,
काय करणार आहेस तू? बोल.
असू दे, असू दे, असू दे.
हा, जा पाणी दे, चल बाटल्या आणजा, पाणी आणजा जा.
आणि जाऊन
हा, पाणी आणत नाहीस? सुमित, अभ्यास करायलास तू?
काय झालं?
अभ्यास करायलास का तू? काय करायलास? करणार मग मला सांगालास. मला काय फरक पडाला अभ्यास करायला नाही करायलास. ए चोडी, तुला पडाला? ए चोडी, तुला पडाला अभ्यास केलेला फरक? हे बघ, <laughs> कसला रूम पडलं नाही म्हणाले. मग ए चोडी, काय आणि? तर सो गाईज, तर मित्रांनो, मी हा नवीन माईक घेतला आहे. Hello hello, mic testing, hello mic testing, hello HOD, तुम्ही काय काम करता मला जरा कळू दे. आणि पुढच्या वर्षी तुमचं लगेच लग्न होऊन जाऊ देत आणि चौथ्या वर्षी तुम्हाला पोरं बाळ होऊन जाऊ देत. कसं म्हणतात HOD, बरोबर का चुकीचं? Hello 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 hello, mic testing, hello HOD, hello Ritesh Shinde, hello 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 Ritesh Shinde, कंसात HOD, hello. अभ्यासात मग्न झालेला आहे पोरगा. तर आपण त्याला मुद्दाम माझ्यासमोर त्याने अभ्यासाचं घेऊन बसलाय, कारण अभ्यास करायला आलो तरी जाईल रूममधनं, तर यापेक्षा सोडून दे जायची मी. आणि हो आमचा सुमितचा ह्यो माईक मस्तपैकी. आपण आता हे लेक्चरचा माईक आहे, आपण ओरिजिनल माईक बघू कुठं आहे. नंतर घाम लय आलाय मर्दा, हा पंखा लाव्या.
वाचले काय चाळी करते.
दाखव दाखव दाखव, काय, चल दाखव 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 की, दाखव काय होते, दाखव की.
मी बनवणार युट्यूब बघ, चांगले युट्यूब व्हिडिओ टाक.
मी सपोर्ट करतो की तुला भावा.
नाही सांग की नंतर सांगेन की नंतर तुला.
मग नाही, मला आता सांग. नाही, कंटेंट काय, कंटेंट काय?
नाही, समोर समजेल तुला 2 दिवसात.
तर मित्रांनो, आपला भाऊ पण चॅनल काढायला युट्यूबवरती. हसते बघा दात काढून कसे.
<laughs> आपे कागद कुठलं फाडलं? हा, इथं मी फाडलं. अरे मजा करू महत्वाचं आहे बाबा. ए ए मजा करू नका पण ज्या मागडा ही गाणी.
का तुला नाही होय?
हे मजा करू नका. पेपर अभ्यास अभ्यास तुम्ही बी अभ्यास करी आपलं बघ दोन
तर मित्रांनो, ह्यो अभ्यासात सिरियस असतोय. तुम्हाला ह्याचा विषय सांगतो. मी मागच्या सेमला कसं पण घरात नव्हतो, म्हणजे कॉलेजमध्ये नव्हतो, घरात जास्त होतो. आणि माझ्या चिरा लागले, मला हॉस्टेलचा नंबर लागला, मला कॉल करते मी म्हणते, पजा तू काय केला सांग, तू काय केला सांग, तू सरांनी तुला कसं हॉस्टेल भेटलं, माझ्याशी तुला मार्क कसं काय जास्त आहेत?
कधी कधी उगाच काय काय उगाच काय कशाला काय करतो कधी काय कधी
कधीच काय पप्पा बाजूला होता माहितीये तुझ्या कधी, म्हणजे हॉस्टेलची ज्या दिवशी मेरिट लिस्ट लागली माहितीये,
हॉस्टेलसाठी फोन केला मी.
मग कशासाठी गेलास?
एड काय एकाच दोन का तुला मी रूम सोबत पार्टनरशिप मध्ये कोणासोबत घेतलास म्हणून विचारासाठी फोन केला माहिती आहे का?
ऐक की, हा पार्टनरशिप कोणासोबत फोन विचार घेतला आणि नंतर मला म्हणते तुझं नाव माझ्यावरती कसं काय, तुला मार्क किती पडलेलं आणि तू किती मार्क भरला, असं असं कसं काय काय केलेलं.
हा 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 म्हणजे हा मार्क येते, हा म्हणजे मार्क येते. हा चल मी तुला फर्स्ट सेमिस्टरला चांगले मार्क होते, पण सेकंड सेमिस्टरला बरोबर मार्क किती सांग म्हणून विचारला तुला किती का असणार तुला काय करायचे, तुला काय करायचे किती का असणार, किती का असणार तुला काय करायचे झालं नाही मी सांगत नसतो.
किती तुला किती आहेत सेकंड मग, तुला आहेत किती सांग, किती पर्सेंटेज सांग, की माझं किती कमी आहेत, माझं किती कमी आहेत
मला कमी आहेत, मला 60 बी होते काहीतरी, 60-70 होते.
सांगू?
सांग किती होते
77% आहेत आणि मला 75% आहेत.
मग त्यात काय झालं?
त्यात आणि तू कॉलेज कंटिन्यू केला असेल, रोज रोज लेक्चर टू लेक्चर केला नाही, मी what lecture to lecture कराय.
लेक्चरला लय भारी झालते का?
हा
लेक्चरला बी का लय दिवस होतो का? किती दिवस होतो लेक्चरला?
हा किती दिवस
मी पुण्याला गेलो ते महिनाभर नव्हतो तेव्हा.
कुठे गेलतो पुण्याला? महिनाभर नव्हता या, 3 दिवस नव्हता फक्त.
मग अरे बाबा 3 दिवस युटी झालं लगेच गेलो महिनाभर सांगायला. तू नंतर आलता तर की तू अभ्यास माझ्यापेक्षा जास्त करतोस की.
हो महिनाभर जातो यो. ए आमची यात्रा होती, मी घरला होतो तुझ्या इच्छा.
बस तू काय बाबा लय फेकते रे.
ए बघ, मी सांगतो तुला, खरं सांगतो माहिती की तुला, खरं सांगतो मी, मला ऑनलाईन बाकीच्या पेपरांनी सगळ्यांनी चांगले आहेत, 45च्या पुढे आहेत बाकीच्या पेपरांनी सगळ्या, फक्त माझ्या ऑनलाईनला मला 23 पडलं 70 पैकी, त्यामुळे माझी टक्केवारी कमी आहे.
मला का लय पडलेत ऑनलाईनला?
किती पडलं?
मला किती 31 काय तर 31-32
अरे त्यामुळे तू 2% पुढे गेलास ना माझ्या.
टक्केवारीचा कसा मार्क
अरे एका मार्काला किती टक्केवारी भरतं सांग?
4 मार्काचा आहे का?
हा हा बघितलास
बघ बघ मला किती 1-2 मार्क पुढे फक्त.
किती तुला?
मला 31 काय तर 31, तुला 30 आहेत.
हा मग मला किती आहेत? किती?
30 म्हणलं.
23 आहेत, 23. म्हणजे बघ माझं 31 जरी मला पडला असेल तर तुझ्याबरोबर येतो 70 टक्क्याला.
आता ऑब्जेक्टिव्ह होतं तुला वाच पाठ करायला झालं नाही तुला एवढं ऑब्जेक्टिव्ह सांगायचं बस उगा.
मी काय केलं, 20 तारखेला घरला गेलो, पेपर झालेल्या.
आणि आम्ही नव्हतो, आम्ही गेलो नव्हतो.
हा घरला गेलो 23 तारखेला परत आला की नाही?
आम्ही माझा तर पेपर होता लातूरला, तर मी गेलो नव्हतो 4 दिवस.
मग मग 23 तारखेला परत आलास की नाही तू?
येणं जाणं केले मी तर तसं ऍडजस्ट मध्ये माहितीये का? तू तर एक दिवस आलास तिथंच राहिला असता हॉस्टेलला. मी तर एक दिवस जाणं एक दिवस येणं जाणं येणं केलं 2 दिवस.
कुठं तू गेलास की नाही? आलास किती तारखेला? 23 तारखेला. पेपर किती तारखेला होता?
किती किती तारखेला? अरे माझा पेपर होता तिथला 23 तारखेचा, मी आला 26 तारखेला इथं तिथंच पेपर दिला.
हो घंटा घंटा 26 तारखेला येतो.
मग बस तुला
जा वेळ्या बाप्पाला घालून नकोस तू.
बस उगा.
आला किती तारखेला? 23 तारखेला. 21 तारखेला पेपर होता काय? यानं पेपर झालेल्या रात्री बसला आणि सकाळी जाऊन पेपर दिला 21 तारखेला. 22 तारखेला घरात राहिला आणि 23 तारखेला सकाळी इथं आलाय परत.
नाही चल 23 तारखेला पेपर होता.
आणि मी आले किती तारखेला? 26 तारखेला आले. पजाला म्हणते, पजा म्हणते 23 तारखेला आले.
खटोल ते सगळं.
बस बघ.
3 दिवस अभ्यास केला ऑनलाईन पेपराचा. मी उद्या पेपर आणि आज सकाळी आलोय, आल्यावर झोप काढलोय आणि संध्याकाळी बसलोय अभ्यास करायला. 10 प्रश्न वाचली. आईचा म्हटलं 1000 प्रश्न कधी वाचतो आईची का.
असू दे, तुला पडले जास्त, मला पडले काय त्यात, मी काय कोणाला रडणार, मला काय वाटत नाही कोणा जास्त पडले काय नाही.
मग रडा काय लागलेलंच मला जास्त पडलं म्हणून, मला जास्त पडलं म्हणून.
मी तूच रडतोस मग गडा, मी रडत नाही. हे 100 फोन करून सांगते मला, फोन करायले, हा बाबू माझ्यापेक्षा जास्त घेतला 77, बाबू डायरेक्ट सेकंड लेवल माझ्यापेक्षा जास्त घेतले.
मग घेतला तर घेतला, मग म्हणणारच की नाही मी.
मग रडतोस कशाला मग सांगतोस?
मी म्हटलं काय याला
हा हा तूच 100 फोन करतोस आज्यापाशी, आज्याला फोन, अरे त्यांना सेकंड लेवल एवढे मार्क घेतले.
विचार की, हा विचार विचार, लाव फोन त्याला, लाव फोन, लाव फोन त्याला, लाव फोन त्याला, लाव फोन त्याला, लाव फोन.
हा 100 जळतोस एवढा मोठा बस युटीला. अरे यार तुला एवढे मार्क पडले का, सर एवढे मार्क टाकले तुला, अरे लय अभ्यास करते जळते बस.
तू हे बघ, तुला विषय सांगतोय. ए सुमित, विषय कर की आता. आता काय करत आहे?
सायल्या उकिरला सायल्या.
तोंडावरचं काय दिसत नाही नी?
नाही जरा आता दिसते.
साईला लाजालाय बघ केवढा. हे साईल, हे बघ
नवीन नवरी आहे.
साईल्या
संस्कार नवरी.
लिवाय दे का?
तोंड बघ, तोंड तोंड बघ साईल्या. हे साईल्या तोंड बघ कसं साईल्या.
बंद केलं काय करायची गरज आहे जरा असं.
तर मित्रांनो आता चाललोय मी आता जेवाय मस्तपैकी. जेवून येऊन बघूया आता काय करायचं, कोणाला अभ्यास करू द्यायचा कोणाला नाही, कारण माझा पण अभ्यास करायचा उरलाय. आणि पहिला अभ्यास करूया आणि नंतर काय असेल ते लॉग करूया, कारण आयुष्यात पहिल्यांदा लॉगिंगच्या आजवर करिअर आहे, करिअरच्या आजवर लॉग आहे आणि मग करिअर आहे.
दाखव मला.
तर चला मला जेवून घ्या मस्तपैकी आणि बघूया एक रील कट्या, रील काढायची आज हां. तर मित्रांनो इथे एक स्टंट झालाय असा की मी शेटर फिरवालतो, शेटर याच्या डोळ्यावरती बसलं, एक नंबर साहिल दिसते, डोळा बघ इकडे दाखव. तर मित्रांनो हे सगळं चुकीन झाले, तुम्ही मनीषाला मुद्दाम केले.
औषध लागेल की त्याला.
नाही लागणार तुला.
मित्रांनो कसं पण मी तुम्हाला त्या सकाळी दाखवलेलं की बाहेर लई पाऊस पडत आहे आणि आता सगळी इथं वातावरण बितावरण गार झाले, त्यामुळे थंड बिंड वाजायला आणि आम्ही पंखा लावून बसला. <laughs> थंड वाजायला आणि पंखा लावून बसला, शटर बिटर जाम घालून. आणि सगळी पोरं उद्या सगळ्यांचं सबमिशन आहे आणि माझं सबमिशन हे माझा टेबल, कारण मी आमदार आहे हो, त्यांनी सगळी माझ्या पायाखाली.
Okay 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 okay.
तर काय नाही मित्रांनो, तसं काय नाही, त्यांना खाली बसून कम्फर्टेबल वाटते आणि माझ्या टेबलावर बसून कम्फर्टेबल वाटते, म्हणून आम्ही सगळेजण अभ्यास करतात. आणि हा आपला भाऊ एडिटर, काय नाही तो एडिटिंग पण चांगला करतो, आपला एक व्हिडिओ आज एडिटिंग केला आहे. तर मित्रांनो जरा मी असाइनमेंट बिसाइनमेंट लिहितो आणि तर हा व्हिडिओ तुम्हाला भेटेलच बघाय.
तर व्हिडिओला मी संपवीन अशा आशा तुम्ही करू नका, कारण व्हिडिओ असेच येत राहतील. तर आता जरा असाइनमेंट बिसाइनमेंट लिहितो आणि जरा नंतर बघतो तुमच्याकडे तुमचं काय चालू आहे, काय नाही, काय नाही, काय विषय. तर थांबा जरासं.